हॅलो, नमस्ते. मी किरण आणि आपल्या सर्वांचे स्वागत आहे Kiiraan's Rasoi ह्या माझ्या चॅनल्सवर.
आपल्याला आता हा गोड भात बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे. मी इथे जो माझा आईस्क्रीमचे बाउल्स आहेत त्यांनी मोजून हे मी इथं 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत.
आज आपण बघणार आहोत गोड भात.
हे 4 माणसांसाठी पुरेसा होतो हा भात.
हे नारळी भात जो आपण म्हणतो तो नारळी भात मी आज बनवते.
तर ह्या 2 वाट्या मी हा तांदूळ घेतला आहे आणि तो तांदूळ 2 पाण्यामध्ये चांगला मी
तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. हॅलो, नमस्ते. मी किरण आणि आपल्या सर्वांचे स्वागत आहे Kiiraan's Rasoi ह्या माझ्या चॅनल्सवर.
धुवून घेतलेला आहे आणि बाजूला ठेवून देते. थोडा वेळ बाजूला आपण ठेवून देऊया आणि बाकीची तयारी करायला घेऊयात.
आज आपण बघणार आहोत
आपल्याला आता हा गोड भात बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे. मी इथे जो माझा आईस्क्रीमचे बाउल्स आहेत त्यांनी मोजून हे मी इथं 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. हे 4 माणसांसाठी पुरेसा होतो हा भात. तर ह्या 2 वाट्या मी हा तांदूळ घेतला आहे आणि तो तांदूळ 2 पाण्यामध्ये चांगला मी धुवून घेतलेला आहे आणि बाजूला ठेवून देते आहे. थोडा वेळ बाजूला आपण ठेवून देऊया आणि बाकीची तयारी करायला घेऊयात. आता त्याच्यात टाकण्यासाठी मी हे ड्रायफ्रूट्स घेतले आहेत. माझ्या घरात जे काय अवेलेबल होते ते मी सर्व घेतले आहेत. तुम्ही ह्यामध्ये बाकीचे अजून काही जर तुम्हाला एक्स्ट्रा घ्यायचे असतील तर तुम्ही ॲड करू शकता. तुम्ही इथे bedane घेतलेले आहेत. ह्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवा. मी इथं bedane घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत आणि बदाम घेतलेले आहेत. आता हे बदाम जे आहेत ते मी असे त्याचे थोडेसे उभे असे काप करून घेते. काजूचे आपण थोडंसं काजूही आपण 2-3 भागामध्ये कट करून घेऊयात. हे झाले आपले आता हे सगळे ड्रायफ्रूट्स. आता ह्याच्याबरोबर आपल्याला थोडासा अख्खा जो मसाला असतो तोही आपल्याला टाकायचा आहे, त्याने चव छान येते. तर मी इथे 5 ते 6 लवंग घेतलेले आहेत, 7-8 मिरी घेतलेली आहे, एक 3 इलायची घेतलेली, बारीक हिरवी इलायची आणि 2 छोटेसे दालचिनीचे तुकडे आहेत. आणि त्याच्याबरोबरच आता हा नारळाचा किस आहे तो मी अर्धी वाटी घेतलेला आहे. तर हे झालं आपलं साहित्य. आता आपण भात करायला सुरुवात करूयात. तर मी आता गॅसवर एक पातेलं ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये मी आता काय करते की 4 ते 5 चमचे आता मी ह्याच्यामध्ये तूप टाकलं आहे. तूप थोडंसं गरम होऊ द्यात. बघा, हे तूप गरम झालं आहे. आता ह्याच्यामध्ये मी जे आपले ड्रायफ्रूट्स आहेत आणि जे अख्खे मसाले आहेत हे सर्व मी परतून घेते आहे. आता तुपामध्ये हे सर्व परतून झालं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण काय करूया, जो तांदूळ आपण भिजत ठेवला होता तोही लगेच मिक्स करून घेऊयात. हलवत राहा, म्हणजे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते जास्त करपणार नाही. आपण ते सर्व मिक्स करून घेऊयात. आता हे तांदूळ थोडेसे आपण परतून घेऊयात चांगल्या प्रकारे की तुपामध्ये, म्हणजे त्याला तुपाचा एक स्वाद येतो. आणि आता वरून बघा मी ह्याच्यामध्ये साखर टाकली आहे. मी आता 2 वाट्या आपण तांदूळ घेतले होते तर मी 1 वाटी पूर्ण ह्यामध्ये साखर टाकते आहे. मी हे मीडियम गोडीसाठी टाकते आहे, तर तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर अजून थोडीशी साखर, अजून एक अर्धी वाटी साखर वाढवा, पण 1 वाटी ॲक्च्युली व्यवस्थित गोड होतो.
तर मी 1 वाटी यात साखर टाकली आहे. साखर ही चांगल्या प्रकारे मी मिक्स करून घेतली आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं आपण चवीसाठी म्हणून थोडंसं मीठही टाकूयात. आणि आता मी पाणी टाकते ह्याच्यामध्ये. पाणी जेवढं भाताला आपण नेहमीसारखं ज्या भाताला ज्या प्रमाणात पाणी लागतं, आता जर माझा 2 वाट्या तांदूळ असेल तर मी ह्याच्यामध्ये एक 3 एक ग्लास पाणी टाकते, कारण शिजून भात मोकळा झाला पाहिजे. आणि तुपामध्ये परतलेला आहे तांदूळ, त्यामुळं तो मोकळा सुकळाच होणार आहे. आणि इथे एक की मी हा इथे बासमती अख्खा तांदूळ वापरलेला नाही आहे. मी माझा घरातला जो बारीक कणी होती तांदळाची ती वापरली. बघा एकदा तुम्ही त्याचाही भात असा करून बघा, नारळी भात अतिशय छान लागतो चवीलासुद्धा आणि मोकळासुद्धा होतो. आता जो खाण्याचा कलर आहे, मी हा लाल कलर घेतलेला आहे. तो थोडंसं आपण कच्चं दूध घेतलं आहे मी इथे, त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून तोही कलर मी ह्याच्यामध्ये टाकते आणि तोही मिक्स करून घेऊयात. आता मी त्यामध्ये कसं करते, 1 वाटी आहे ना मी दूधही त्यामध्ये मिक्स करते आहे. आणि आता हे सर्व तर झालं आहे. आता आपण हे चांगल्या प्रकारे मिक्स करू आणि त्यावर आहे ना झाकण ठेवून हे चांगलं एक 5 मिनटं आहे ना असंच त्याला चांगल्या प्रकारे भात शिजू द्यात. आता 5 मिनटानंतर मी काय करते की मग असा जर भात आपण शिजू दिला पातेल्यामध्ये तर तो आत खालून लागतो, म्हणून मी गॅस बंद करून एक तवा ठेवते आहे पातेल्याच्या खाली आणि तव्यावर आपण आरामशीर भाताला शिजून देऊ. एक 10-15 मिनटामध्ये भात चांगल्या प्रकारे मोकळा ढोकळा मस्त असा शिजून येईल. हा बघा, एक 15 मिनटानंतर भात खूप छान प्रकारे शिजला आहे. आता ह्याला मी सर्व करते. बघा किती छान प्रकारे मऊ आणि छान चवीला असं खूप अतिउत्तम झाला आहे. घरात सर्वांनाच आवडला हा भात. इथे अख्खा तांदूळ वापरायलाच पाहिजे असं काही नाही आहे. तुम्ही घरात जो तुमचा तांदूळ असेल तो फक्त एकच करा की कसं आधी 5-10 मिनटं भिजत ठेवा तांदूळ, मग कुठलाही तांदूळ मोकळा सुटसुटीत आणि छान होतो. Thank you बघितल्याबद्दल आणि सबस्क्राईब करा, शेअर करा.